तो पुण्यावाचन आहे.
अच्छा.
पुण्यावाचन, गणपतीचं पूजन सुरुवातीला करावं लागतं.
ओके.
हा, त्याच्यानंतर दुसरा जो चौरंग आहे, 16 सुपाऱ्या आहेत आणि एक गणपतीची सुपारी आहे. म्हणजे 16 सुपाऱ्या म्हणजे 16 मात्रका त्याची पूजा आहे. आणि तिसरा चौरंग म्हणजे 64 योगिनी आहे आणि 3 सुपाऱ्या मग काली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा 3 सुपाऱ्या आहेत. अशा 64 योगिनीची पूजा आहे. आणि जो चौथा कलश आहे, मुख्य दैवत आहे वास्तुपुरुष, वास्तू आणि ध्रुव अशा या सुपाऱ्या पण आहेत, त्याचीही पूजा आपण त्या ठिकाणी असणारी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर जो पलीकड आहे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू, आदित्यादी प्रत्यादी देवता यांच्याही सुपाऱ्या आपण मांडून नवग्रहाची पूजा केलेली आहे. आणि त्याच्यानंतर जो पलीकडला जो शेवटचा कलश आहे त्याला बृहत कलश म्हणतात. बृहत कलश म्हणजे रुद्र कलश. हा रुद्र कलश केल्याशिवाय पूजा संपूर्ण होत नाही, म्हणून हा बृहत कलश मांडावा लागतो. आणि त्याच्यानंतर हवन करावं लागतं, हवन प्रज्वलित करायचं. अशी ही आपण आख्यायिका वास्तुशांतीसाठी पूजापाठ मांडलेला आहे. नंतर गृहप्रवेश केला, द्वार मातृका पूजन केलं, बोरची पूजा केलेली आहे आणि सर्व दिशा बंधन करून वर झेंडे दोरा लावून ही वास्तू ही पताका सफल प्राप्त करण्यासाठी ही आपल्याला एवढी पूजा मांडावी लागते. थोडक्यामध्ये माहिती सांगितलेली आहे.